दोन जिवलग मैत्रिणींची ही कथा. राधिका आणि सावली कॉलेजपासूनच्या एकमेकींच्या जिवलग मैत्रिणी होत्या. त्यांची मैत्री इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घेताना झाली होती. ॲडमिशनवेळी त्यांची मैत्री फक्त नावापुरतीच होती, पण हळूहळू त्यांची मैत्री प्रसंगानुसार घट्ट होत गेली. योगायोगाने त्या दोघींना सारखी शाखा मिळाली. त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन शाखेत प्रवेश केला होता. दोघींकडे एकमेकींचा मोबाईल नंबर असल्यामुळे त्या एकमेकींच्या संपर्कात राहू लागल्या. त्यांनी एकाच दिवशी हॉस्टेलला ॲडमिशन घेतली आणि त्यांना एकत्र खोली मिळाली. काही दिवसानंतर श्रावणी आणि वैष्णवी आल्या. आता या चौघींची मैत्री झाली होती. कॉलेजमध्ये नवीन असल्यामुळे त्या चौघी सगळीकडे एकत्र फिरायच्या. श्रावणी आणि वैष्णवीची शाखा वेगळी होती, त्यामुळे राधिका आणि सावलीचा श्रावणी आणि वैष्णवीच्या अभ्यासक्रमाशी काही संबंध नसायचा. राधिका आणि सावली दोघी एकमेकींना एकमेकींच्या अभ्यासात मदत करत असायच्या. दोघी अभ्यासात हुशार होत्या. चार वर्षांची पदवी पूर्ण करून उत्तम पगाराची नोकरी मिळवण्याचे दोघींचे स्वप्न होते. आता त्या दोघी त्यांची कॉलेज लाईफ खूप छान पद्धतीने एन्जॉय करत होत्या. त्यांचं फ्रेंड सर्कल आता वाढत होतं. चौथ्या वर्षाच्या सुरुवातीला राधिकाला एका नामांकित कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळाली. सर्वजण तिच्या यशाबद्दल खूप खुश झाले. सर्वांनी तिचे अभिनंदन केले. तिच्यापासून प्रेरणा घेऊन सावली आणि त्यांच्या बाकीच्या मैत्रिणींनी योग्य रीतीने अभ्यासाला सुरुवात केली. सावलीचे प्रयत्न सुरू होतेच, पण डिग्री पूर्ण झाली तरीही तिला नोकरी मिळाली नाही. आता मात्र तिची शंका वाढू लागली. तिला नोकरी लागेल की नाही अशी चिंता तिला सतावू लागली. राधिका नोकरीसाठी शहरात गेली. रोज सकाळी नऊला ऑफिस सुरू होणार आणि ते पाच वाजता परत घरी येणार असं तिचं रोजचं नियोजन सुरू झालं. सावलीसुद्धा गप्प न बसता शहरात आली आणि नोकरीसाठी आवश्यक असलेला कोर्स करायला तिने सुरुवात केली. शेवटी पदवीचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एक वर्षांनी सावलीला एका नामांकित कंपनीतून नोकरीची संधी मिळाली. ती खूप खुश झाली. तिने ही खुशखबर लगेच तिच्या मैत्रिणीला आणि घरच्यांना सांगितली. ती पण तिच्या नोकरीमध्ये व्यस्त झाली. पण दीड वर्षांनी नोकरीनंतर अचानक तिच्या कंपनीला मंदीचा सामना करावा लागला. त्यामुळे तिला जॉबवरून काढून टाकलं गेलं. अचानकपणे घडलेल्या या घटनेमुळे ती घाबरून गेली. आता मला जॉब कसा मिळणार? मी घरी ही गोष्ट कशी सांगू? घरी सांगितलं तर पप्पा मला घरी बोलावून घेतील आणि लग्नाची बोलणी सुरू करतील अशी भीती तिला वाटू लागली. तिने आपल्या मैत्रिणीला तिची व्यथा सांगितली. तिने राधिकाला कॉल केला आणि तिचा जॉब गेल्याबद्दल कळवलं. राधिकाने तिला धीर देत म्हटलं, हे बघ, तू घाबरू नकोस. तू तुझ्या आत्तापर्यंतच्या सेव्हिंगमधून घराचे भाडे भर आणि इतर कंपन्यांना भेट दे आणि इंटरव्ह्यू दे. त्यातून काहीतरी मार्ग नक्कीच मिळेल. राधिकाने तिला धीर दिल्यानंतर तिला कुठेतरी बरं वाटलं. मनाला समाधान वाटलं की कोणीतरी आपल्यासोबत आहे. ती पुन्हा तिच्या नोकरीच्या शोधाला लागली. काही दिवसानंतर अचानक घरी आईशी बोलत असताना तिने तिच्या जॉबबद्दल सांगितलं. आता खर्च करायला पैसेही तिच्याकडे नव्हते. आईकडून पप्पांना कळवलं गेलं. तुझा जॉब कशामुळे गेला? तुला अभ्यास करायला कळलं नाही का? अजून किती दिवस आम्ही तुला पैसे देत राहायचे? आता बस झालं तुझं शिक्षण. आता तुझं लग्न उरकून टाकलं पाहिजे. तुझा नवरा तुला शिकवेल. तुला आता जे काय करायचंय ते नवऱ्याच्या घरी जाऊन कर. तिचे वडील थोड्या संतापलेल्या आवाजात म्हणाले. नाही भाऊ, मला अजून थोडा वेळ द्या. मला जॉब मिळेल. ती घाबरलेल्या स्वरात उत्तरली. नाही, आता तुझं आम्ही काही ऐकणार नाही. तू गप घरी ये आणि मुलगा बघितला आहे तुझ्यासाठी. आम्हाला अजून दोघांना सांभाळायचं आहे. एवढं बोलून सावलीच्या वडिलांनी फोन कट केला. ती खूप घाबरली. तिला काय करायचे सुचेना. लग्नाचा विचार करून तिचे हातपाय थरथर कापू लागले. कारण ज्या मुलाबद्दल भाऊ बोलले होते तो व्यसनी होता आणि तो फक्त चांगला असल्याचा दिखावा करत होता आणि त्यामुळे तो कमी पैशात लग्नासाठी तयार झाला होता. सावलीचा या लग्नाला विरोध होता, पण तिचा नाईलाज होता. तिच्याकडे जॉब नसल्यामुळे ती काही बोलू शकत नव्हती. सावलीला यातून स्वतःची सुटका करून घ्यायची होती. राधिकाला आपल्या मैत्रिणीची स्थिती बघवत नव्हती. सावलीचा साखरपुड्याची तारीख फिक्स झाली होती. ए दादा, तुला तो सावलीचा नवरा रवी माहीत आहे का? राधिकाने तिच्या भावाला विचारले. राधिकाचा भाऊ प्रणव पोलीस खात्यात होता. नाही, काय झालं? तू त्याबद्दल का विचारते आहेस? अरे तो व्यसनी आहे, पण सावलीच्या आईवडिलांना हे माहीत नाही. त्यामुळे मला त्याच्याबद्दलचा काहीतरी पुरावा गोळा करून माझ्या मैत्रिणीला यातून बाहेर काढायचं आहे. खरंच का? राधिकाचा भाऊ प्रणव आश्चर्याने बोलला. हो रे, त्यामुळे मला तुझी मदत हवी आहे. ठीक आहे, तू काळजी करू नकोस. सावलीच्या गावचा माझा एक मित्र आहे. मी त्याला रवीवर पाळत ठेवायला सांगतो. त्याच्या मित्राला रवीच्या पाठी लावले. त्याने रवीचे व्यसन करतानाचे काही फोटो आणि व्हिडिओ लांबून शूट केले. इकडे सावलीला एका नामांकित कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळाली होती. पण काय फायदा, तिचा साखरपुडा उद्याच होणार होता आणि तिचं आयुष्य बदलणार होते. त्यामुळे ती या ऑफरबद्दल कोणालाच काहीच बोलली नाही. साखरपुड्याचा दिवस उगवला. साखरपुड्याचा मुहूर्त दोन तासावरच होता. राधिका ही सावलीच्या घरी आली होती. तिने सावलीला ते व्हिडिओ दाखवले. सावलीने लगेचच आईला आणि भाऊंना दाखवले. त्यांनी लगेचच तो साखरपुडा रद्द केला आणि रवीचा खरा चेहरा सगळ्यांना दाखवला. सावलीच्या आयुष्यात होणारा अनर्थ टळला होता.
आपल्या हातून खूप मोठी चूक होता होता राहिली असे म्हणून सावलीचे आई वडील भावूक झाले. सावली तिच्या नवीन ऑफरबद्दल आणि तिथे मिळणाऱ्या चांगल्या पगाराबद्दल सांगितले. सगळे पुन्हा आनंदित झाले. सगळ्यांनी राधिकाच्या आणि प्रणवच्या मनापासून आभार मानले. सावली पुन्हा एकदा शहरात जाऊन मनापासून नोकरी करू लागली आणि चार पैसे कमवू लागली. राधिकाने वेळेत केलेल्या मदतीमुळे सावलीचे नुकसान होता होता वाचले होते. एखाद्यावरचा आंधळा विश्वास आपल्याला घातक ठरू शकतो हे आता सर्वांना कळून चुकले होते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.